माझं नाव रामचंद्र बबन जाधव.
हं.
अं, काल तारीख तीस अं, पाच दोन हजार चोवीस रात्री अं, अडीचच्या दरम्यान असाच कुलूप आमच्या घराचं तोडलं आणि आत गेले चोरटे आणि कपाट उघडलं आणि कपाटातलं पैसे आणि सोनं घेऊन गेले.
हं. साधारण किती वाजता झालं?
अडीचच्या दरम्यान.
हां. प्रथम कोणी बघितलं पहिल्यांदा?
प्रथम आमच्या मिसेसनी बघितलं तर अ, दरवाजा उघडं होतं आणि दरवाजा उघडा असल्यामुळे परत आम्हाला सांगायला आली की जा दरवाजा उघडं आहे.
हं.
तर मग आम्ही पळत आलो तर अ, बघतो यात तर कपडे बिपडे सगळे बाहेर टाकून दिलेले कपाटातून आणि मग बघतो इकडे तिकडे तर काही दिसत नाही.
शेजारी काय, आजूबाजूला काय?
शेजारी कड्या बिड्या लावल्या होत्या बाहेरून. आमचा एक मुलगा एका रूममध्ये होता, त्याची बाहेरून कडी लावली होती आणि भावाचे बी कडे लावून बाहेरून निघून गेले.
हां. असं कोणाला मारहाण वगैरे नाही ना?
मार मारहाण नाही काही झाली.
काय काय गेले?
सोनं गेलं आणि पैसे गेले.
सकाळी पोलिसांनी काय पंचनामा वगैरे केला?
आलते ना, दोन चार वेळा आलते.
हं.